रागाच्या भरात जावयाने सासूचा खून करीत अपघाती मृत्यू असल्याचे दर्शविण्यासाठी मृतदेह अकोट तालुक्यातील रामापूर येथील विहिरीत फेकून देत घटनास्थळावरून पळ काढला. मात्र अकोट ग्रामीण पोलिसांनी हा बनाव उघडकीस आणला असून वैद्यकीय अहवालात आरोपीचे बिंग फुटले आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी अर्जुन काजदेकरला अटक केली आहे. अकोट ग्रामीण पोलीस हद्दीतील धारुळ गावातील अर्जुन काजदेकरने रागाच्या भरात सासूचा खून करून मृत्यू अपघाती दर्शविण्यासाठी रचलेल्या बनावाचे बिंग फुटले असून वैद्यकीय अहवाल तपासणी व पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर आरोपीने हत्येची कबुली दिली आहे. 60 वर्षीय सासू कमलाबाई बेठेकर जावयावर संशय घेत होती. त्यामुळे रागाच्या भरात जावयानं थेट सासूला कायमचं संपवलं. पोलिसांनी 4 दिवसातच गुन्हा उघड केला. सासूचा खून करून महिलेला विहिरीत ढकलून दिले. कदाचित तोल गेल्याने कमलाबाईचा मृत्यू झाला असा बनाव केला. मात्र वैद्यकीय अहवालानंतर मृतक महिलेच्या गळ्यावर धारधार अवजाराने जखमा असल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे खुनाचा संशय व्यक्त झाल्याने मृतकाचा जावाई अर्जुन शंकर काजदेकर याला ताब्यात घेत पोलिसांचा खाक्या दाखवताच त्यांनी सदर हत्या केल्याची कबुली दिली. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास अकोट ग्रामीण पोलीस स्टेशन करीत आहेत.